माड बाणसाय येथे श्री राखणदेव कातर्शीम्हारू देवाचा वर्धापन दिन दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या भागातील प्रमुख राखणदार देवता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कातर्शीम्हारू देवाच्या वर्धापन दिन उत्सवाला स्थानिकांसह अनेक भाविकांनी भेट देत दर्शन घेतले. धार्मिक विधी, पूजा अर्चा, पारंपरिक कार्यक्रमांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता.
हांव दत्त हळर्णकर, अध्यक्ष ह्या मंदिराचो, आमचो ट्रेजरर आनी आमचो सेक्रेटरी. ह्या वर्सा आमची नव्या कमिटीनी पयलीच दत्त जयंती आमी साजरी करता. सकाळी काकड आरती जाल्ल्यो, आतां आमच्यो 12:30 आरती जाल्यो. त्यानंतर 3 आमचें किर्तन आसतलें. त्यानंतर 5 ठीक 5 वाजता आमचें किर्तन सोंपोन दत्त जन्म जातलो. नंतर मागीर रातचे 9 सुमार आमची पालखी ह्याच परिसरान भोंवतली. आतां महाप्रसाद आमचो चालू जातलो तेन्ना सगळ्या लोकांनी हांगा विनंती करता, येवचे, व्हडल्या संख्येन येवचे आनी महाप्रसादाचो लाभ घेवचो.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दत्तात्रेय. सगळ्या दत्त भक्तजनांक दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा म्हणटा. पहिले आमचे श्री क्षेत्र पिंपळेश्वर दत्त मंदिर संस्था हांगा वर्षपद्धतीप्रमाणे दत्त जयंती साजरा करता सगळे लोक. म्हटल्यार विधिविधान जे कितें आसा, सकाळी पासून आतापर्यंत आमचे चालू आशिल्ले, चालूच आसता. रातचे सकाळी काकड आरती म्हटल्यार हे विधिविधानाचे एक म्हटल्यार काकड आरती विधिविधान जाता सकाळी सावन. नंतर अभिषेक, ते नंतर 12:30, 11:30, 11 पर्यंत अभिषेक असता. ते नंतर बाकी धार्मिक विधिविधान चलता. मागीर 12:30 देवळाची आरती जाता. आरती झाल्यानंतर सगळे देवाचे दर्शन, महाप्रसाद हे सगळे विधिविधान चालूच असता. 3:30 कीर्तन असता. दत्त जन्म महोत्सव याच्याबद्दल कीर्तन. नंतर 5 सारखे आमचे जन्म जाता हांगा बाळ दत्ताचे. ते नंतर दर्शन सगळे घेतात आणि मागीर रात्री 9:30 9:30 वाजता पालखी सुरू जाता. हांगा देवस्थानाच्या आवारात पालखी फिरता. पालखी जाले उपरांत मागीर आरती जावन देवळाचे उत्सवाचे सांगता जाता. परत एकदा सगळे आमंत्रण दिता, सगळ्यांक सांगता, या दत्त जन्माचे, दत्त जयंतीचे सगळे भक्तजनांनी हेजे लाभ घेवचो, दत्ताचे दर्शन घेवचो, आशीर्वाद सगळ्यांचेर आसूं म्हणून आमी मागता देवा.